जर गांधीजी बोलले असते, भगतसिंग वाचले असते? भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये भगतसिंगांचं नाव हे क्रांतीचं प्रतीक मानलं जातं. दुसरीकडे Mahatma Gandhi अहिंसेचा मार्ग अवलंबणारे नेते होते. या दोन विचारधारांमध्ये तणाव असतानाही इतिहासात एक क्षण असा आला जेव्हा गांधीजी भगतसिंगांच्या फाशीला आळा घालू शकले असते का, असा प्रश्न निर्माण होतो. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशीची शिक्षा सात ऑक्टोबर एकोणीसशे तीसला सुनावण्यात आली. या शिक्षेच्या विरुद्ध केलेले स्पेशल पेटिटेशन्स हे त्यावेळी प्रिव्ही काउन्सिलसमोर करावे लागत होते. ते पेटिटेशन्स अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी फेटाळले. त्यावेळी जवाहरलाल नेहरू एकोणीसशे एकोणतीसच्या काँग्रेसचे अध्यक्ष होते. नेहरूंनी आठ ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस रोजी लाहोरच्या तुरुंगात जाऊन भगतसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांची भेट घेतली. त्यांना त्यांचा मार्ग जरी मान्य नसला तरी त्यांच्या उद्दिष्टांबद्दल समर्थन देऊन काँग्रेस अंतर्गत त्यांना समर्थन मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचे सांगितले आणि लाहोरमध्ये त्याबाबत जाहीर वक्तव्यही केले. भगतसिंगच्या सहकाऱ्यांनी त्यानंतर कैद्यांना सुविधा द्याव्यात म्हणून गांधीजींच्या प्रेरणेतून सत्याग्रह सुरू केला व आमरण उपोषण केले. गांधी, पटेल, नेहरू, बोस या नेत्यांनी हे उपोषण संपवावे म्हणून खूप प्रयत्न करूनही त्रेसष्ट दिवसांच्या उपोषणामुळे जतींद्रनाथ दास यांचा मृत्यू झाला. अखेर नेहरू आणि बोस यांच्या आग्रहामुळे एकशे सोळा दिवसांनी भगतसिंग यांनी आपले उपोषण सोडले. काँग्रेसची त्या काळात भूमिका अशी होती की सशस्त्र क्रांतिकारकांच्या हिंसक कृत्यास समर्थन नाही, मात्र त्यांच्या न्यायालयीन लढाईसाठी कारावासातील त्यांच्या मानवी हक्कास सर्वतोपरी सहकार्य केले जात असे. काकोरी कटातील सर्व आरोपींच्या न्यायालयीन लढ्यासाठी आर्थिक मदत व विधी स्वरूपात सहाय्यता मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू, भुलाभाई देसाई यांनी दिली होती. अनेक काँग्रेसी नेते संघटनेच्या पातळीवर सशस्त्र लढ्यास विरोध करत असले तरी व्यक्तिगत पातळीवरती शक्य तेवढे विधिसहाय्य करण्याबाबत तत्पर असत.
कारण मतभेद मार्गाबद्दल व साधनांबद्दल होते. भारताचे स्वातंत्र्य हे उद्दिष्ट मात्र सर्वांचे एकच होते. संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा गांधी आयर्विन कराराचा मसुदा गांधीजी, पटेल आणि जवाहरलाल नेहरू यांनी मिळून तयार केला होता. या कराराच्या वेळीही भगतसिंगला माफी मिळावी म्हणून एक प्रमुख मुद्दा होता. नेहरूंच्या पुढाकाराने मदन मोहन मालवीय यांनी चौदा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीसला दया याचिका दाखल केली. ती वीस मार्चला फेटाळली गेली. गांधीजी आणि लॉर्ड आयर्विन यांची चर्चा सतरा फेब्रुवारीपासून सुरू होऊन पाच मार्च एकोणीसशे एकतीसला पूर्ण झाली आणि तो ऐतिहासिक करार झाला. आणि त्यावेळी देखील भगतसिंगच्या माफीवरती चर्चा झाली. यावेळी करारादरम्यान गांधीजींनी नव्वद हजार भारतीय कैद्यांना मुक्त करण्यास सहमती मिळवली. त्यावेळी करार महत्त्वाचा होता, म्हणून करार झाल्यानंतर पुन्हा एकवीस मार्चला गांधीजींनी लॉर्ड आयर्विनची भेट घेऊन भगतसिंगला माफी देण्याची विनंती केली. याच अनुषंगाने बावीस मार्चला देखील गांधी यांनी लॉर्ड आयर्विन याची भेट घेतली आणि या भेटीत प्रथमच लॉर्ड आयर्विन यांनी भगतसिंगच्या माफीबाबत नक्की प्रयत्न करेन असे आश्वासन दिले. गांधीजींनी तेवीस मार्च रोजी गांधी यांनी लॉर्ड आयर्विन यांना पुन्हा पत्र लिहिले आणि त्या पत्रात येशूची दयाबुद्धी आणि त्याचबरोबर त्यांच्या ख्रिस्ती धर्मातील दयाभावनांना साद घातली. हे पत्र ज्या दिवशी पाठवले त्याच दिवशी सायंकाळी सात वाजता भगतसिंग, राजगुरू ह्या तिघांना फाशी दिली गेली. गांधीजींनी अथक प्रयत्न करून देखील काही उपयोग झाला नाही. भगतसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांना फाशी दिली गेल्याची बातमी समजताच प्रचंड जनक्षोभ उसळला. एकोणीसशे एकतीसमध्ये कराचीमध्ये होणाऱ्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष सरदार पटेल होते. त्यांना आणि गांधीजींना लोकांनी काळे झेंडे दाखवले. गांधींनी काय प्रयत्न केले याची माहिती नेहरूंच्या आत्मचरित्रातून किंवा सन्याल वगैरेंच्या लिखाणातून मिळते. अगदी याचा दाखला लॉर्ड आयर्विन यांच्याही लिखाणात आहे. इंग्रजांनी एवढी कठोर भूमिका घेण्याचीही कारणं होती. भगतसिंग विरोधात प्रचंड नाराजी सिव्हिल सर्व्हिस ऑफिसर्समध्ये होती.
पंजाब प्रांताच्या गव्हर्नरने भगतसिंगला माफी दिल्यास राजीनामा देण्याची धमकी दिली होती, कारण भगतसिंगला फाशी सॉन्डर्सच्या हत्येच्या खटल्यात झाली होती. त्यामुळे European I C S cadre फाशीचे समर्थक होते. I C S केडरच्या नाराजीचा परिणाम असा होता की संपूर्ण वसाहती देशातील I C S केडरच्या अधिकाऱ्याची एकी निर्माण झाली होती. ब्रिटिश त्यांच्या राजकारभाराच्या दृष्टीने भारतातील भगतसिंगसाठी आफ्रिका, म्यानमार, अफगाणिस्तान, अरब देश आदी वसाहतीतील अधिकाऱ्यांना नाराज करू इच्छित नव्हते. याचा दुसरा परिणाम देखील असा होता की ब्रिटिश युवक वसाहतीतील नोकरीसाठी पुन्हा तयार होणार नाहीत. I C S केडरच्या एकजुटीचा उद्देश हा देखील होता. या सर्व कारणास्तव भगतसिंग यांना माफी मिळणे कठीण गोष्ट होती आणि एकदा दया याचिका फेटाळली की निर्णय पूर्णतः पंजाब गव्हर्नरच्या हातात होता. याबाबत विस्तृत माहिती असफ अली, अरुणा असफ अली आणि जे एन सन्याल यांनी लिहिलेली आहे. व्ही एन दत्त यांनी गांधींनी भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना वाचवण्याचे प्रामाणिक प्रयत्न केल्याचे देखील नमूद केलेले आहे. भगतसिंग यांना वाचवण्याचा गांधीजींनी प्रयत्न केल्याचा उल्लेख नेहरूंनी त्यांच्याच आत्मचरित्रामध्ये सुद्धा केलेला आहे. खुद्द पटेल आणि नेहरूंनी सुद्धा त्यांच्या परीने जितके शक्य होते तितके प्रयत्न केले. आदर्श क्रांतिकारी म्हणून मानले जाणारे शहीद भगतसिंग हिंसेच्या माध्यमातून स्वातंत्र्य मिळवावं या विचारांचे होते. एकोणीसशे सातमध्ये त्यांचा जन्म झाला. तेव्हा अडतीस वर्षांचे लोकसेवक मोहनदास करमचंद गांधी दक्षिण आफ्रिकेत अहिंसेच्या मार्गाने संघर्ष करत होते. सत्याग्रहाच्या तत्वावरती गांधीजी हे एकोणीसशे पंधरा साली मायदेशी परतले. पण भगतसिंग आणि Mahatma Gandhi यांच्यात अनेक साम्य स्थळं होती. देशाच्या शेवटच्या म्हणजे गरीब वंचित लोकांना प्राधान्य हा दोघांच्याही विचारामधला महत्त्वाचा मुद्दा होता.
स्वातंत्र्य हे त्या दोघांसाठी फक्त राजकीय दृष्टिकोनातून नव्हतं, देशातील जनता शोषणमुक्त व्हावी असं दोघांनाही वाटत असे. त्याच दृष्टीने दोघांचे प्रयत्न सुरू होते. मात्र दोघांच्या विचारात एक मोठा फरक होता. भगतसिंग हे नास्तिक होते तर Mahatma Gandhi आस्तिक होते. पण धर्माच्या नावाखाली फैलावला जाणारा द्वेष आणि हिंसा यांच्या ते दोघंही विरोधामध्ये होते. एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन आयोगाविरोधात आंदोलन करणारे ज्येष्ठ काँग्रेस नेते लाला लजपतराय हे पोलिसांच्या लाठी हल्ल्यात जखमी झाले. त्यानंतर काही दिवसांनंतरच लाला लजपतराय यांचं निधन झालं. लालाजींच्या शेवटच्या काही वर्षातील राजकारणाचा नूर भगतसिंग यांना पटला नव्हता. त्यांनी त्याचे जाहीरपणे विरोध देखील केलेला होता. पण इंग्रज अधिकाऱ्याच्या लाठीमारामध्ये घायाळ लालाजींची झालेली अवस्था पाहून भगतसिंग यांचा राग खूप अनावर झाला होता. या घटनेचा बदला घेण्यासाठी भगतसिंग यांनी त्यांच्या सहकाऱ्याच्या साथीनं पोलीस सुप्रिटेंडंट स्कॉट याच्या हत्येचा कट रचला. मात्र एका सहकार्याच्या चुकीमुळे स्कॉटच्या ऐवजी एकवीस वर्षीय पोलीस अधिकारी सॉन्डर्सची हत्या झाली. या प्रकरणी भगतसिंग यांना अटक झाली नाही. मात्र काही दिवसांनंतर त्यांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकला. त्यावेळी सरदार पटेल यांचे मोठे बंधू विठ्ठलभाई पटेल भारतीय अध्यक्ष म्हणून सभेचे संचालन करत होते. भगतसिंग यांचं उद्दिष्ट जीवितहानी करणं हे मुळीच नव्हतं. बॉम्ब फेकल्यानंतर भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त तिथून पळ काढू शकले असते, पण ते पोलिसांच्या स्वाधीन झाले. अटकेच्या वेळेस भगतसिंग यांच्याकडे रिव्हॉल्वर होतं. सॉन्डर्सच्या हत्येच्या वेळी हेच रिव्हॉल्वर वापरल्याचं सिद्ध झालं. असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकल्याप्रमाणेच अटक करण्यात आलेल्या भगतसिंग यांना सॉन्डर्सच्या हत्येच्या गंभीर गुन्ह्यासाठी फाशीची शिक्षा न्यायालयानं सुनावली. गांधीजींनी स्वराज्य नावाच्या आपल्या पुस्तकात असे लिहिलेले आहे की मृत्यूची शिक्षा देण्यात येऊ नये. भगतसिंग आणि त्याच्या सहकाऱ्यांशी बोलण्याची संधी जर मला मिळाली असती तर मी त्यांना सांगितलं असतं की तुमचा स्वातंत्र्यप्राप्तीचा मार्ग चुकला आहे, तो विफळ ठरणार आहे. देवाला साक्षी ठेवून मी सांगू इच्छितो की हिंसेच्या मार्गाने स्वराज्य मिळू शकत नाही.
त्याने अडचणींमध्ये वाढ होऊ शकते. मी व्हॉइसरायला जेवढं समजावू शकत होतो तेवढं समजावलं. माझ्यात जेवढी सांगण्याची, समजवण्याची ताकद होती तेवढं सांगितलं. तेवीस तारखेला व्हॉइसरायला मी एक वैयक्तिक पत्र लिहिलं. त्यामध्ये मी सगळे मुद्दे तपशिलात मांडले. भगतसिंग अहिंसेचे पाईक नव्हते, पण ते हिंसेचा धर्म मानणाऱ्यांपैकी देखील नव्हते. या वीरांनी मृत्यूचं भयही पचवलं होतं. त्यांच्या शौर्याला वंदन, पण त्यांच्या कृत्याचं अनुकरण करता कामा नये. त्यांच्या कृत्यानं देशाचा फायदा झाला असं मला वाटत नाही. खून करून चर्चेत येण्याची प्रथा सुरू झाली तर लोक न्यायासाठी एकमेकांचा जीव घेऊ लागतील. भगतसिंग यांच्या फाशी प्रकरणी गांधीजींवरती होणारी टीका ही भगतसिंग यांच्याप्रती असलेल्या प्रेमापोटी का गांधीजी यांच्या विरोधातल्या रोषापोटी? आज आपण फ्रीडममध्ये जगतो, पण त्यांनी ती फायरमध्ये मिळवली. भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, बटुकेश्वर दत्त अशा असंख्य क्रांतिकार्यांनी जीवाचं रान करून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांची क्रांती केवळ बम गोळ्यांमध्ये नव्हती, ती होती अन्यायाविरुद्ध उठलेली गर्जना. आज आपण त्यांचा विचार अंगीकारून सामाजिक न्याय, समता आणि सत्यासाठी लढतो का? याच प्रश्नात आपल्या अंतःकरणात खरी क्रांती घडेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं ह्याबद्दल काय मत आहे? नक्की कमेंट करा. जय हिंद.